वंचित बहुजन आघाडी भंडारा गोंदियाचे अधिकृत उमेदवार संजय केवटजी यांच्या प्रचारासाठी आयोजित आजच्या या जाहीर सभेचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, या मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपण सर्वजण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना ऐकण्यासाठी मागच्या 2-3 तासापासून आपण वाट पाहत आहात. या जाहीर सभेच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करेल, आपल्या सर्वांना माहिती आहे, मी आदरणीय साहेबांच्या सूचनेनुसार मागच्या जवळपास 18-19 दिवसापासून या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातल्या शेकडो गावांमध्ये आपल्या पक्षाचं संघटन आणि प्रचार आणि प्रसाराचं काम करत असताना अनेक समस्यांना तोंड देत आपण या 15, 17, 18 दिवसामध्ये आज वंचित बहुजन आघाडी या पातळीवर आपला पक्ष आणि आपली संघटन यंत्रणा पोहोचलेली आहे. या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीला हरवण्याची ताकद फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करेल, मी खास करून बाळासाहेब आंबेडकर आज जाहीर आपले मी आभार मानतो, कारण महाराष्ट्रात आणि देशात एकाची सुद्धा आता हिंमत राहिलेली नाही. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये लढण्याची कोणाची हिंमत नाही, कारण सगळे चोर, दरोडेखोर, ईडी, सीबी, सीआयडी मुळे भारतीय जनता पार्टीला कोणी आतून भेटलेला आहे, कोणी बाहेरून भेटलेला आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांना कोणाला हिंमत राहिलेली नाही. पण मी बाळासाहेब आंबेडकर आपण घेतलेल्या भूमिकेचं मी आभार मानतो, कारण आमचा भीमराव अल्लीपुरी सुद्धा म्हणतो की हिम्मत ना हार. आमच्या अकोल्यामध्ये बाळासाहेबांचं बॅनर लागलं, एक ही हिम्मत वाला जो भारतीय जनता पार्टी से खुलेआम लड़ने की ताकत रखता है. बाकी कोणताही नेता नाही. सगळ्या नेत्यांचे चोरीचे दरोडेखोऱ्याच्या भानगडी बाहेर निघत चाललेल्या आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना हे सांगण्यासाठी उभा आहे की हिम्मत ना हार, अभी उम्मीदों की आस बाकी है. हिम्मत ना हार, अभी उम्मीदों की आस बाकी है, और कुछ लोगों में ईमान का एहसास अभी बाकी है. और कैसे ना पूरा होगा सपना बाबा साहब का, सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है.
अनेक लोक फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळी सोडून पळून गेली, कुणी भाजपा सोबत, कुणी काँग्रेस सोबत. आज बरेच आम्हाला वकील भेटतात, या बदमाश लोकांची वकिली करणारे वकील. पण मी बाळासाहेब आंबेडकरांचा आभार मानतो, कारण आपल्या सर्वांना हे माहीत असणं गरजेचं आहे की राजकारण, या राजकारणामध्ये माणसाचं मन आणि त्याचा मेंदू हा गुलामीतून मुक्त असला पाहिजे. गुलाम मानसिकतेचा माणूस राजकीय क्रांती करत नाही. बाळासाहेब आंबेडकरांना आणि वंचित बहुजन आघाडीला सल्ले देणारे रायचंद गप्पाचंदांच्या टोळ्या या गोंदिया भंडाऱ्यामध्ये पण अनेक टोळ्या मी पाहिल्यात. सल्ले देतात, राय देतात. भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टीच्या दलाल्या करायच्या, त्यांच्या भरोशावर आपल्या वंचितांचं बहुजनांचं आंदोलन यांच्या दावणीला बांधायचं. हजारो वर्ष आमचं रक्त पिणाऱ्या ब्राह्मणवादी लोकांच्या दावणीला चळवळी बांधायच्या आणि सल्ला द्यायचा बाळासाहेब आंबेडकरांना. मला आपल्याला विनंती करायची आहे, बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेचं समर्थन करण्यासाठी आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, या भंडारा जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर शेवटची लोकसभेची निवडणूक लढायला आले. बाबासाहेब आंबेडकरांना डायबिटीस सारखा गंभीर आजार, बाबासाहेब आंबेडकरांना बीपी सारखा आजार, बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टरांनी सल्ला दिला होता की तुम्ही प्रचाराला आणि घराच्या बाहेर जाऊ नका, तुम्ही आराम करा. तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर या भंडाऱ्यामध्ये आले. बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं की संविधान जरी मी लिहिलं असलं तरी संविधान चालवण्यासाठी मला खासदार बनणं गरजेचं आहे. खासदार बनण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यामध्ये आले. खासदार बनण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर या गोंदियामध्ये आले. बाबासाहेब आंबेडकरांना कोणी पाडलं, का पाडलं याचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतोय की बाबासाहेब आंबेडकर आजारी असताना सुद्धा खासदार बनण्याच्या निवडणुकीला मैदानात उतरतात, पण त्या बाबासाहेब आंबेडकरांचं लोकसभेचं गांभीर्य आपल्या जनतेला कळालं का हो? आपल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीचं सिरियसनेस आहे का? आपल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीचं गांभीर्य आहे का? आपले अनेक लोक जयंतीच्या तयारीला लागल्यात. मी काही जयंतीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देईल, पण बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना एक सल्ला दिलाय, तो आपल्याला ऐकावा लागेल. अनेक जयंत्या होतात. मी तर साहेब एवढे गायक बघितलेत. एक गायक आहे तुझ्या रक्तामधला, भीमराव पाहिजे म्हणतो तोच गायब होतो.
त्यामुळे कोणता गायक, अनेक वक्ते आहेत, फुले शाहू आंबेडकरांचे हातभर भाषण करतात आणि काम बीजेपीचं करतात, काम काँग्रेसचं करतात. बाबासाहेब आंबेडकरांचं फुले शाहूंचं नाव घ्यायचं आणि बटन या काँग्रेस भाजपाची चमचेगिरी करायची. अशा सगळ्या टोळ्यांना, कारण या टोळ्यांना राजकीय क्रांती करायची नाही, यांना फक्त स्वतःची प्रसिद्धी भर करायची आहे आणि स्वतःचे काही पोट भरणारे अवलादी आहेत, त्यांच्यापासून कृपा करून सावध राहा. ही भाषणं करतील, भरपूर भाषणं करतील. बाळासाहेब आंबेडकरांनी एक चांगला सल्ला आपल्याला दिलाय, तो आपण सगळ्यांनी पाळावा. येत्या 14 एप्रिलला गावागावामध्ये आपला आदिवासी असेल, ओबीसी असेल, भटका असेल, मुस्लिम असेल, कुणबी असेल, तेली असेल, 18 पगड या सगळ्या जातीच्या लोकांना बाबासाहेबाच्या जयंतीचा आणि जन्मदिनाचा जर आनंद झाला असेल तर सगळ्या गावाला एकदा गाव जेवण द्या, गाव जेवण द्या आपल्या वतीनं. त्यांना जेवणाच्या पंक्तीमध्ये बसवा. गावामध्ये एक सलोखा आणि बंधुभावाचं वातावरण निर्माण होईल. मी बाळासाहेब आंबेडकरांनी आज दिलेल्या सल्ल्याचं आपण जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे. कारण आमच्या सगळ्या जयंत्या साहेब काँग्रेसच्या आणि भाजपाच्या पैशावर जर जयंत्या काही माणसं करत असतील तर आंबेडकरांची जयंती ही आंबेडकरवाद मजबूत करण्यासाठी आहे का आंबेडकरांची जयंती ही आंबेडकरी विचाराला संपवण्यासाठी आहे? पैसा भाजपचा, पैसा काँग्रेसचा, जयंती फुले आंबेडकरांची, हा धंदा भंडाऱ्यामध्ये काय चालू आहे? मी जास्त आपल्यातला आणि साहेबातला अंतर घेणार नाही. बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये मला भंडाऱ्यातल्या तमाम लोकांना, भंडाऱ्यात मी गेल्या 15 वर्षापासून सातत्याने येत राहिलेलो आहे, मला माहिती आहे या जिल्ह्यातल्या लोकांना कळेल, कदाचित महाराष्ट्राला कळेल की नाही मला माहित नाही, पण आमचा शायर म्हणतो, एक दूसरे को सिर्फ सताने में लगे हैं और गुलामी में जिंदगी बिताने में लगे हैं. हराया इनके बाप को जिन्होंने चुनाव में, ये बरसों से उन्हीं को जिताने में लगे हैं. आजही तेच आहे. या लोकांवर आम्हाला बोलण्याची मानसिकता नव्हती, पण बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतःचं स्वतंत्र राजकारण गेल्या 40 वर्षापासून उभं करत आहेत. जे लोक आम्हाला सल्ले देतात त्यांना एवढंच विचारा, हे 50-70 वर्ष फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या माणसांचा एक कलमी कार्यक्रम काय? भाजपा रोखायची असेल तर चला काँग्रेसकडं, भाजपा रोखायची असेल चला काँग्रेसकड, भाजपा रोखायची असेल चला काँग्रेसकड. आता काँग्रेसही गेली आणि हे आमचे आंबेडकरवादी तर कुठं आहेच नाही. एक जागेसाठी, अर्ध्या जागेसाठी, राज्यसभेसाठी, विधान परिषदेसाठी भिकाऱ्यांच्या कटोऱ्या घेऊन भिकारी बसल्यात. या भिकाऱ्यांच्या लाईनमध्ये वंचित बहुजन आघाडीला पाहण्याची ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्या सगळ्यांच्या तोंडावर चपराक बाळासाहेब आंबेडकर आहेत.
वंचित बहुजन आघाडी भागीदारीची गोष्ट करते आहे, वंचित बहुजन आघाडी समानतेची गोष्ट करते आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष फुटलेले आहेत, सगळे पक्ष, पूर्ण राष्ट्रवादी फुटलेली आहे, शिवसेना फुटलेली आहे, काँग्रेसच्या बाबतीत भंडाऱ्यातल्या लोकांना माहिती आहे. याच नाना पटोलेला विचारा, 2019 मध्ये इथं जोगेंद्र कवाडेचा पोरगा पंजावर उभा होता, त्याचं डिपॉझिट जप्त झालं. नाना पटोले, तुमची काँग्रेस काय करते आणि तुमचे छुपे अजेंडे काय? जर इथं राजकारण करायचं असतं तर नाना पटोले स्वतः मैदानात आला असते, पण ते स्वतः आलेले नाहीत, त्यांनी एक डमी उमेदवार मैदानात आणलेला आहे. म्हणून इथं भारतीय जनता पार्टीला जिंकवण्याचं षडयंत्र नाना पटोलेनं केलेलं आहे आणि ते हाणून पाडण्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेब मैदानात आहेत, संजय केवटजी मैदानामध्ये आहेत. आपण सर्वांनी बाळासाहेबांना साथ देण्याचं वचन देऊया. आणि मी संजय केवटजी यांच्या चिन्हाला येत्या 19 तारखेला सकाळी 7 पासून 5 पर्यंत ऊस शेतकऱ्याच्या समोर आपण बटन दाबायचे. दाबणार ना? वचन द्या साहेबांना. भंडारा आणि गोंदिया जिल्हा दोन्ही हात वर करून सांगा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, हे उरलेले 6-7 दिवस एक सुद्धा माणूस आराम करणार नाही.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
इथं हजारो लोक जमले आहेत. तुम्ही फक्त संकल्प करा, तुम्ही सगळ्यांनी जर ताकद लावली तर 19 तारखेला खासदार बनण्याची ताकद फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आंबेडकरी मतदार 3.5-4 लाख फुले आंबेडकरी मतदार या जिल्ह्यामध्ये आहे. आमचे संजय केवट साहेब ज्या समाजाचे आहे त्याही समाजाचं 2 लाखापेक्षा जास्त मत आहे. म्हणून आपल्याला मी शेवटची विनंती करून थांबतो. बांधवांनो, मला माहिती आहे महाराष्ट्रात खूप चर्चा चालू आहेत. मी आपल्या सगळ्यांना सांगतो की लगाम लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा. नांदेडमध्ये अक्षय भालेराव मेला, रेणापूरमध्ये गिरधारी तपघाले मेला. त्यांचे अश्रू पुसण्यासाठी कोणता नाना पटोले, कोणता मेंढे, कोणता भाजपा आणि काँग्रेसचा नेता जात नाही, जातात फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. कोण जात? आमच्या माणसांचे मुर्दे पाडले जातात, कोणता नेता जात नाही, बाळासाहेब आंबेडकर जातात. म्हणून आपल्याला सांगतोय की लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा और जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा. घर के ऊपर जो तेरे लगा है नीला झंडा, तो कोशिश तो कर यार, एक दिन वो लाल किले पर भी लगेगा, वो लाल किले पर भी लगेगा. आपण सर्वजण ऊस शेतकऱ्याचं बटन दाबून बाळासाहेब आंबेडकरांची ताकद वाढवाल आणि संजय केवट साहेबांना प्रचंड बहुमतानं विजयी कराल एवढीच अपेक्षा. जय भीम, जय जय सेवा, खुदाहाफिज.